Dharmaveer Sambhaji Maharaj यांचं शौर्य व जीवनगाथेवर आधारित असलेला Chhaava हा चित्रपट अहिल्यानगर शहरातील महिलांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या विशेष पुढाकारातून सतरा फेब्रुवारीपासून शहरातील चित्रपटगृहांमध्ये विनामूल्य प्रदर्शित करण्यात येतोय. आज नगर शहरातील सर्व चित्रपटगृहात Chhaava हा सिनेमा पाहण्यासाठी महिलांची मोठी गर्दी जमली होती. सिनेमा सुरू होण्याअगोदर आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांनी उपलब्ध करून दिलेल्या या संधीबद्दल उपस्थित महिलांनी आमदार संग्राम जगताप यांचे आभार मानून Chhaava चित्रपटासंदर्भात उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाविषयी आपण लहानपणापासून ऐकतच आलेलो आहोत आणि तो इतिहास अनुभवत आलेलो आहोत गड किल्ल्यांच्या माध्यमातून, वाचनातून. आज प्रत्यक्ष चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला ती पाहण्याची संधी उपलब्ध झाली आहे, हे मी माझं खूप मोठं सौभाग्य मानते. आणि ही संधी आपल्या अहिल्यानगरचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांनी लाडक्या बहिणींना ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि हा पिक्चर खूपच रेकॉर्ड ब्रेक आहे आणि ज्वलंत इतिहास आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याचे आपण सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत. सर्व महिला मराठमोळ्या पेहरावामध्ये इथं जमा झालेल्या आहेत. फेटा बांधून त्यांचं स्वागत करण्यात आलं, ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याबद्दल आमदार संग्राम भैया जगताप यांचे खूप खूप आभार. आणि चित्रपट छानच आहे, रेकॉर्ड ब्रेक आहे. चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर इतर चित्रपट आपण मनोरंजन म्हणून पाहत असतो, परंतु Chhaava हा चित्रपट नसून तो भावी पिढीसाठी एक प्रेरणा संदेश असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
हा बहुचर्चित असणारा चित्रपट म्हणजे आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावरती, यांच्या जीवन पटावरती हा चित्रपट प्रदर्शित झाला. आणि शुक्रवार, शनिवार, रविवार सोडल्यानंतर सोमवारपासून एक स्पेशल स्क्रीनिंग म्हणजे ज्याला महिलांना मोफत चित्रपट दाखवण्याचा उपक्रम आपण आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये काही लोकांच्या मदतीनं या ठिकाणी आज सुरू केलेला आहे. आणि त्याच्याकरता आपण सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येनं याच्यामध्ये प्रतिसाद देत आहेत. तर आपल्या सर्वच महिला भगिनींचे मी आपण प्रतिसाद दिल्याबद्दल या महाराष्ट्राच्या सगळ्या इतिहासाला आपण कुठेतरी सलाम करण्याकरता हा फक्त चित्रपट नसून हा महाराष्ट्राच्या ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, यांना यांच्या कार्याला सलाम करण्याकरता आपण सगळ्या माता भगिनींनी जो याच्यामध्ये पुढाकार घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि महिलांनी पाहावं याचं कारणच आहे, कारण पुढची पिढी जी घडवायचं काम असतं ते महिलांच्या हाती असतं. आणि महिलांनी जर चित्रपट पाहिला की काय क्रूर पद्धतीने धर्मवीर संभाजी महाराजांना एक वेगळ्या वळणाला कुठेतरी धर्मांतराच्या रूपाने देण्याचा प्रयत्न झाला होता, पण किती जरी कुणी जरी प्रयत्न केला तरी त्यांनी सांगितलं की मी जन्माला आलो, हिंदू म्हणून आलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र म्हणून आलो आहे आणि मरत असताना देखील मी हिंदू म्हणून मरणार, अशा प्रकारची भूमिका संभाजी महाराजांनी घेतली आणि ते मृत्यूला देखील धाडसाने सामोरे गेले. आणि म्हणून कुठेतरी हे धर्म आणि धर्माची विचारधारा ही कुठेतरी आपल्या माता भगिनींच्या माध्यमातून पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे, याच्याकरता आज हा सगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्याकरता आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि आपण महिला भगिनींनी चित्रपट हा फक्त मनोरंजन म्हणजे पाहत असलो, पण हा चित्रपट म्हणजे आम्ही सुद्धा चित्रपट सगळे चित्रपट पाहतो, हे मनोरंजन म्हणून पाहत असतो आणि पिक्चर चित्रपट हे सगळे मनोरंजन म्हणूनच पाहायचे असतात. पण हा चित्रपट Chhaava हा मनोरंजन नसून हा स्वतः धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनपटावरती असणारा चित्रपट आहे. त्यामुळे आपण याला मनोरंजन म्हणून नाही तर इतिहास म्हणून जरी पाहिलं तर याला भविष्य म्हणून देखील पाहण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे आपण ते पाहावं आणि तितक्या पोटतिडकीने भविष्यामध्ये आपल्या सर्वांना एकत्र राहून एकजूट राहून हे अहिल्यानगर शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपल्याला पिढी घडवण्याचं काम हे आपल्या तुम्हा आम्हा सर्वांना माता भगिनींना करायचंय. त्याकरता आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.